आज मी पुण्याला चाललो होतो, त्यावेळेस मी विंदापूर टोल नाका पास करत असताना गाडी टोल नाक्यावर असल्यामुळे स्लो होती. त्यावेळेस बसलेल्या कार्यकर्त्यांनी काय मला हात केला आणि चहा पिण्यासाठी आवाज दिला. त्यावेळेस टोल नाक्याच्या पुढे मोठ्या गाड्यांची रांग लागलेली होती. ती कोण आहे ते?
कोण नाही, कोण नाही, तुमचं चालू द्या साहेब, तुमचं चालू द्या, आमचं काय मित्र आहेत, आम्ही मित्र आहे, तुमचं चालू.
कोण आहे? मित्र कसे काय असते तुमच्या ओळखीचे? त्याच्यावर कॅमेरा त्यांच्या नाही नाही कॅमेरा चालू त्यांच्यावर.
एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट ऐका.
कशाला? हा, कशाला कॅमेरा तुम्ही का?
मी आहे सरडेवाडीचा,
हा, कोण पण राहतो, तुम्ही कशाला हात लावता त्याला? तुम्ही कशाला हात लावता त्याला?
मी सरडेवाडीचा आहे, सरडेवाडीचा आहे.
हो, मग तुम्ही कशाला हात लावला ह्याला?
बोला बरं, नाही लावत,
तुम्ही हात का लावला मोबाईलला? तुम्ही कोण सरडेवाडीचा? तुम्ही माझ्या बॉडीगार्डला काय तुमचा संबंध? तुम्ही गाड्याचे हप्ते घेत होता ना, ही नंबर ही कार्डाच्या तुमचा काय संबंध?
केळीचा आहे. कोण हप्ता नाही, नाही, आम्हाला हे काहीच माहिती नाही.
मग काय कसं माहित नाही?
ट्रॅफिक जाम झालं म्हणून विचारत होतो.
कसं ट्रॅफिक जाम झालंय?
ही जे आहे ना जाम, आम्हाला माहित नाही साहेब.
तुम्ही पैसे घेत होता गाड्याचे? तुमची गाडी कुठं आहे? तुमची गाडी कुठं आहे?
अहो आमची गाडी नाही.
या ठिकाणी ही एक व्यक्ती आहे.
हे ऐका ऐका, हो साहेब, थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
बाजूला. या ठिकाणी ही गाड्या सगळ्या सगळ्या ही गाड्या आहेत. अशा पद्धतीने ट्रॅफिक जाम आहे या ठिकाणी. काय गाडीवाले ड्रायव्हर माझ्याकडे आले, काय गाडीवाले ड्रायव्हर माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं, हे ड्रायव्हर आहे, किती पैसे घेतले तुमच्याकडे?
300 300 300.
हा, 300 रुपये घेतले. क्यों लिया पैसा? क्यों लिया?
वो रावडी मामूल बोल रहा, रावडी मामूल, रावडी मामूल बोल रहा.
हा, रावडी मॉडल. हे अशा पद्धतीनं पैसे घेण्याचं काम चालू आहे या ठिकाणी. काय झिरो पोलीस, झिरो पोलीस. हे कॅमेरा पुढचं चालू कर रे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या
साहेब ऐका, हे PI Kulkarni साहेब, ऐका की.
हा हा मग तुम्हाला माहिती आहे मी कोण आहे?
मला माहिती आहे की म्हणूनच.
तुम्ही अशा पद्धतीने वागता का? PI phone लावता अशा पद्धतीने वागता तुम्ही?
नाही नाही नाही, ऐका, माहिती आहे, मी काहीच बोललो नाही साहेब.
तुम्ही माहिती आहे का मी कोण आहे? तुम्ही कसं काय असं बोलला? तुमचा संबंध आहे का काय? मग तुम्ही असं कसं काय बोला?
नाही नाही, काय सोबत एक 100 रुपये घ्यायचं.
पुढे हा,
हा, कोण आहे ते माधुरचोत 100 रुपये घेणार आहेत, त्यांच्यावर कारवाई करायची.
100 नाही ते आम्ही बघतो.
हा,
तुम्ही कसं काय मग आम्ही लाईव्ह केला असताना तुम्ही कसं काय? लावा फोन साहेबाला, फोन लावा,
अहो लाईव्ह नाही,
मोबाईल कशासाठी घेता तुम्ही?
लावा साहेबाला फोन, लावा साहेबाला फोन लावा, ऐकून लावा फोन साहेबांना.
अहो नाही हो, ऐका ऐका ऐका, आपल्या दिवस साहेबांना
हा, DYSP लावा, PI ला, याला IT साहेबाला लावा, चला लावा फोन चालू.
ट्रॅफिक जाम झालं म्हणून थांबलो होतो इथं
ठीक आहे, तुम्ही फोन लावा फक्त, लावा. काय झालं त्यांना सगळं माहिती आहे, तुम्ही सांगायची आवश्यकता नाही.
टोल नाक्यावर. आपल्या इंदापूर टोल नाक्यावर.
मी शिवसेनेचा महाराष्ट्राचा विस्तार प्रमुख आहे, शरद कोळी, शिवसेना महाराष्ट्र राज्य विस्तार प्रमुख.
अरे इकडे साहेब, या फोन द्या इकडे, फोन द्या माझ्याकडे, फोन द्या, काय नाही, फोन द्या, फोन द्या, फोन द्या, फोन द्या.
एक मिनिट. ट्रॅफिक जाम झाल्यामुळे थांबलो.
साहेब नमस्ते, जवळ मोबाईल. साहेब नमस्ते. साहेब शरद कोळी बोलतोय, युवा सेना महाराष्ट्र राज्य विस्तारक. ओळखता मला? तर काय झालं साहेब, ऐका मी ऐका, हॅलो, उद्या मुंबईला उद्धव साहेबांची मिटिंग आहे, आम्ही चाललो मुंबईला. मग टोल नाक्यावर गाड्या खूप गर्दी झालेली होती, एकदम ट्रॅफिक जाम आहे. मग माझी गाडी सावकाश होती, त्यावेळेस टोल नाक्यावर चहा प्यायला काही लोक बसलेली होती. त्यांनी मला हात केला, दादा चहा घ्या. मी त्यांना हात करतो बघतो तर एवढी मोठी रांग कसं काय. मला बघून सगळी गाडीवाली माझ्याकडे पळत आली आणि त्यांनी सांगितले की दादा ही आमच्याकडे 300-300 रुपये घ्यायला लागली ती. आता बघा NTN काय TN 52 F 7767 ही गाडी आमच्याकडे ड्रायव्हर उभा करून आली आणि ह्यांनी आम्हाला सांगितलं की दादा ही लोक पैसे घ्यायला आमच्याकडे, आणि त्यांनी एक आमच्याकडे चिठ्ठी दिली.
जे कोणी घेतील ना त्यांच्यावर कारवाई करू. हा,
कुठे चिठ्ठी ती चिठ्ठी दिली आणि ही चिठ्ठी ही माणसं देते सांगितलं.
चिठ्ठी दाखवा ते कुठले.
मग आम्ही चर्चा करत उभा राहिलो, मला काही घेणं नाही म्हणलं, चर्चा करत उभा राहिलो. त्यावेळेस ही ज्यांनी फोन लावून दिलाय ही व्यक्ती माझ्याकडे आला आणि मी लाईव्ह करतोय तर माझा मोबाईल घेत होता हातातून, मोबाईल हिसकाडायला लागला.
नाही नाही, घेत नव्हतो. तुम्ही माझ्याकडे तुम्ही दाखवत होता.
साहेब ऐका, ही जर तुमचा कर्म, मी ऐका, मी DGIG ला एका मिनिटात फोन करेन, IG साहेबाला फोन करेन, तुम्ही असं बोलायचं नाही.
नाही नाही, कर्मचारी नाही. नाही नाही, आहे, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
ऐका ऐका साहेब, साहेब ऐका, माझं तर ऐकून घ्या साहेब, परत तुम्हाला सांगा.
नाही, मी इथं नव्हतो, माझं दुसरं काम होतं. ट्रॅफिक जाम झाल्यामुळे मी हे केलं होतं.
हा
तुम्हाला बाकी दुसरं काय नाही झालं.
तुमच्या इथली गाडी सुद्धा आहे,
माझं साहेब ऐका तरी,
हे जे गोष्टी, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यावर
ते नंबर पण आहे त्याचा.
काय झालं मग सांगतो तुम्हाला.
कायदेशीर कारवाई झाली पाहिजे 100%.
त्यांनी मला काय म्हणायला पाहिजे,
हो, पूर्ण ही गाडी ब्लॅक असा
हा हा,
काय म्हणायला पाहिजे सांगा.
केलं, ब्लॅक असा करून गेली गाडी, नंबर आहे याचा.
नाही नाही, ह्याला सोडू नका तुम्ही. हे जे कोण असतील ना त्यांना बिलकुल सोडू नका.
हो, हे पळून गेलंय, हे पळून गेले, पळून गेले.
आणि असं बोलायचं कसं बोलायचं? तुम्ही आता फोन केला, किती भारी बोलला, किती भारी बोलला तुम्ही.
सर सर ऐका ऐका, सॉरी म्हटले.
ऐका थांबा ना, थांबा ना, एक मिनिट ऐका ना, ऐका साहेब, तुम्ही PI असून असं बोलता एवढ्या मोवळकीनं, ही नेमका कुठला अधिकारी आहे?
नाही नाही,
मग ऐका, मग ह्यांना कळायला पाहिजे ना एखाद्या माणसाशी कसं बोलायला लागतंय.
मी चाललो होतो, ट्रॅफिक जाम झाल्यामुळे थांबलो होतो.
हो साहेब, तुम्ही आपल्या इथं काम केलं नाही, ही बघा किती किलोमीटरची रांग आहे साहेब, ही बरोबर आहे का? ठीक आहे, ठीक आहे,
देतो फोन करा. ऐका, काय अनावधानाने झाला.
त्यांना नाही, तुमचं नाव काय?
पाटील. अयो, आपला माणूस आहे, एक नंबर. होय हो सर, त्याचं नाही काय झालं, ट्रॅफिक जाम झालं. हो, मी ओळख होतो म्हणून मी थांबलो होतो. म्हणजे त्यांना गैरसमज झाला.
गैरसमज कसं होतं बाबा? खोटं बोलता का?
नाही नाही,
कुठला आहे रे तू?
हॅलो.
माझ्या गाड्या घेऊन गोळा करताय.
हा, नाही नाही नाही, आमच्याच गाड्या आहेत त्या. गाड्यात आमच्या दोस्त गाड्यात आमच्या.
मी सक्षम अधिकारी आज घातले जेलमध्ये, SP collector IG deputy तुम्हाला मला नाही. तुम्ही थर्ड क्लास सारखं समजू नका मला. हा, हे गरीब गरीब आयला ह्यांच्याकडे बायका नाही, त्या भयंकर महिना महिना घरी जात नाही ते, अशा लोकांना तुम्ही त्रास देता.
अहो नाही, आम्ही नाही, आम्ही नाही,
हे आंघोळ करत नाही 4-4 दिवस, जेवायला खात नाही पोटाला.
आम्ही नाही. जे कोण करते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा.
100 रुपया दे रहा हूँ। नहीं नहीं, 300 300।
नाही नाही, हरामखोर आहेत ते, जे कोण आहेत ना ते.
इकडे बघा माझ्याकडे, इकडे असं लांब जाऊन फिरवू नका.
हा,
नाही नाही, त्याचा विषय नाही.
सर, अभी रास्ता के लिए हम जा रहा हूँ।
खाना कभी खाया?
कष्टपडतो साहेब.
नहीं, खाना कब खाया बोले?
जिसने आपको पैसा दिया वो क्या बोल रहा था आपको?
वो मामूल राउडी मामूल देव, राउडी मामूल देव बोल रहा। कौन राउडी मामूल? हम बोल रहा है कौन राउडी मामूल?
कौन था, कौन था?
गवर्नमेंट को पैसा दिया.
इकडे बघा, एक सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या. कोण माहित नाही तुम्हाला, मी सांगत होतो. हे आता गाडी गेली, माझा नंबर आहे. मी आता जाऊन साहेबाकडे बघतो. हे आता तुमची वागणूक ना बरोबर आहे.
पळून गेले ते, पळून गेले.
ना पीआयचं बोलायची पद्धत, तुमची बोलायची पद्धत काय?
पळून गेले ती गाडी.